नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी नाश्त्याला बनवले होते आलू पराठा. ग्रेशू उठली, तिचं सगळं आवरलं, तिने छान नाश्ता केला आणि त्याच्यानंतर थोडीशी मी तिची रिव्हिजन घेणार होती इथं, पण त्याच्या अगोदर तिनं आदल्या रात्री हाताला पेन्सिल लावून घेतली होती आणि ते बरंच लागलं होतं तिच्या अंगठ्याला. मेन म्हणजे उजव्या हाताच्याच अंगठ्याला लागलेलं. तर तिला लिहायला येतं आहे की नाही ते चेक करत होती. म्हटली मला मम्मा रफ बुक दे, मी बघते मला लिहायला येतं का. तर तेच मी इथं चेक करत होती. बरंच रक्त आलेलं रात्री त्याच्यातून. आणि आज तिच्या एक्झामचा दुसरा दिवस होता. तर तिचा आज GKचा पेपर होता आणि त्याची मी रिव्हिजन घेत होती सकाळी. सगळं आवरून म्हटलं रिव्हिजन घ्यावी, पण नेमकं दोनच क्वेश्चन तिने सांगितले फिल इन the blanks, आणि तेवढ्यात रिक्षा आली, त्याच्यामुळे ती पटकन पळाली. आणि सकाळी वातावरण अजिबात ऊन नव्हतं, म्हणजे आज अजिबातच ऊन नव्हतं, तुम्ही बघालच पुढे. तर इथं ग्रेशूची रिक्षा आलेली आहे आणि लवकर आजकाल ती जाते स्कूलला आणि 10:45पर्यंत घरी पण यायला लागली ती. तर ती जातेवेळी मला तिच्या नानीला बाय वगैरे करून जाते. त्याच्यानंतर पप्पा घरी आले होते, तर आम्ही सगळ्यांनी एकत्र छान नाश्ता केला, आलू पराठे. आणि आल्यानंतर पप्पांनी ना कुंड्यांमधलं जे रान होतं ते क्लीन केलं. त्यांना असं शांत बसवत नाही. आणि फुलं बघा किती छान आले. आणि जास्वंदीच्या झाडाला कळे येत आहेत, पण ते अजिबात फुलं होतच नाही आहेत त्याची, ते तुटूनच पडत आहेत. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला आहे. आणि पप्पांना ना असं शांत बसायला होत नाही, त्यांना सतत काहीतरी काम लागतं. त्याच्यामुळे आता ते रिटायर झाल्यामुळे काय होतं, त्यांना शांत बसवतच नाही. पहिला कामावर जायचे तेव्हा बिझी असायचे, पण आता ही अशी छोटी मोठी कामं मी नको म्हणत होती त्यांना, पण त्यांनी केलंच ते शेवटी. आणि टेरेसवर सध्या ना ते शेवाळ आल्यामुळे भरपूर सारं हे झाडू मारून अक्षरशः 2-2 3-3 वेळा मी झाडू मारते. आणि घरात बघा पसारा किती आहे. आज कामं थोडी लेट चाललेत, कारण पप्पा आलेले, छान नाश्ता वगैरे केला आणि गप्पा मारत बसली. आणि वातावरण बघा बाहेरचं, आता फक्त 10 वाजलेत आणि वातावरण बघा इतकं आभाळ आलं आहे ना, असं कंटाळा आला या वातावरणाचा खरं तर. आता खूप दिवस झाले डोसे वगैरे काहीच केले नव्हते. नाश्त्याला म्हटलं रोज रेग्युलर चालू आहे म्हटलं, आणि आज डोशाचं भिजत घातलं मी. खूप आवडीनं खातात आमच्या घरी डोसे. म्हटलं उद्या सुट्टी आहे, संडे आहे, तर छान निवांत करता पण येईल. सो त्या हिशोबानं मी डोशाचं भिजत घातलं होतं. आणि मला दळपसुद्धा करायचं तेही करून घेतलं. आणि हे एक नुकसान झालं आज, कारण असं नेहमी माझ्याकडनं घडतं, माझ्या हातात कप अजिबात टिकत नाहीत. आणि सध्या ना मुंग्या इतक्या साऱ्या घरात यायलेत, माहीत नाही कुठून यायला लागलेत. खूप सारं क्लिनिंग करावं लागतंय मला. तर हे सगळं मला क्लीन करायचं आहे. दुपारच्या जेवणाला आता काय करावं हा विचार केला. सकाळी पराठे केलेले खूप हेवी झाले होते, म्हणून म्हटलं दुपारी पुलाव बनवूया आपण, व्हेज पुलाव आणि शेवयाची खीर बनवूया असं ठरवलं आणि तोच स्वयंपाक मी केला. इथे त्याचीच तयारी चालू होती. थोडं हळूहळू निवांत चालू होतं सगळं. दुपारी ग्रेशूचे पप्पा पण घरी येणार होते, ग्रेशू पण घरीच होती, त्याच्यामुळे सगळं निवांत चालू होतं. लवकर उठूनसुद्धा कामं होत नाहीत. बरंच लवकर उठते मी सकाळी आता ग्रेशूची एक्झाम चालू झाल्यापासून. आणि संध्याकाळचं वातावरण बघा, फक्त आता 5:30 5:45 होत आलेत आणि इतका भयानक पाऊस पडतोय ना, अक्षरशः असं समजतच नाही की उन्हाळा आहे की पावसाळा आहे. वातावरण खूप बदलतंय. मी चहा ठेवला माझ्यासाठी इथे आणि दूध पण गरम करायला ठेवून दिलं. रात्री मी हे डोशाचं वाटायला घेतलं. त्याच्यानंतर तेच नेहमीचं रुटीन, ग्रेशूचा अभ्यास वगैरे. तर असा होता आजचा दिवस. बाय.